ज्या ज्या ठिकाणी धरणं आहेत त्याचा सविस्तर आढावा घेऊन पाणी टंचाई कशा पद्धतीनं कमी करता येईल यावर चर्चा झाली. आणि आजचा सगळ्यात महत्त्वाचा जो विषय होता तो महाराष्ट्रामध्ये मत्स्य व्यवसाय करणारी जी मंडळी आहेत, मासेमारी करणारी जी मंडळी आहेत, मग ती खाऱ्या पाण्याची असेल किंवा गोड्या पाण्याची असेल, हे समुद्रामधली असेल, धरणामधली असेल किंवा नद्यामध्ये असेल, या सगळ्यांना शेतीचा दर्जा देण्याचा निर्णय जो अनेक वर्ष त्याची मागणी होती, ती मागणी आज पूर्ण केली. मत्स्य व्यवसाय आणि मत्स्य शेती करणाऱ्या लोकांना, म्हणजे मासेमारी करणाऱ्या लोकांना हा फार मोठा दिलासा आज कॅबिनेटनं दिलेला आहे. आणि अजून एक जो समज गैरसमज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निर्माण केला जातोय, त्याच्यावर देखील मी स्वतः कॅबिनेटमध्ये विषय काढला की पहिलीपासून हिंदीच्या बाबतीतली सक्तीचा जो विषय आहे त्याच्यावर देखील चर्चा झाली. आणि त्याच्यावर स्वतः मुख्यमंत्र्यांनी जे खरं आहे ते कॅबिनेटमध्ये सांगितलं की केंद्र शासनानं 3 भाषा या शिकवल्या गेल्या पाहिजेत अशा पद्धतीचं धोरण स्वीकारलं. आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण असल्यामुळं मराठी भाषा तर आपण सगळीकडेच अनिवार्य केलेली आहे. दुसरी भाषा स्वीकारली गेली ती इंग्रजी आणि तिसरी भाषा ही हिंदी असं सांगण्यात आलेलं होतं. आणि त्याच्यामध्ये मला असं वाटतं की गैरसमज पसरून काही लोकांनी त्याचा कदाचित वेगळा विचार केला होता, परंतु मुख्यमंत्री महोदयांनी त्याचा देखील खुलासा केलेला आहे की ज्या ठिकाणी, कारण हिंदीचे शिक्षक प्रत्येक शाळेमध्ये आहेत, पण हिंदीच भाषा घेतली पाहिजे अशा पद्धतीची कुठेही सक्ती नाही. तिसरी भाषा कुठचीही आपण घेऊ शकतो. ती भाषा मागणारे किंवा मान्य करणारे 20 मुलं जर असतील तर तिथे शिक्षक दिला जाईल आणि अन्य कुठची भाषा जर स्वीकारणार असतील आणि 20 मुलं नसतील तर त्यांना ऑनलाईन शिक्षण दिलं जाईल, अशा पद्धतीची भूमिका ही शासनाची आहे. त्याच्यामुळं काही मंडळी याच्यातनं जो गैरसमज निर्माण करतायत तो निर्माण करू नये अशा पद्धतीची भूमिका कॅबिनेटमध्ये घेतली गेली.
नाही, परंतु जर म्हणजे याचा अर्थ तिसरी भाषा ही राहणारच, म्हणजे हिंदी असू दे किंवा दुसरी कुठली भाषा असली तरी, म्हणजे मराठी, इंग्रजी आणि
पण त्याला पहिली गोष्ट अशी आहे की त्याला हीच भाषा घ्यावी ही सक्ती नाही आहे. जी भाषा ज्याला आवडते भाषा शिकवणारे 20 मुलं जर असतील शिकणारी तर तिथं शिक्षक दिला जाईल आणि तेवढी मुलं जर नसतील तर ते ऑनलाईन शिकवली जाईल, अशा पद्धतीचं धोरण घेण्याचा विचार महाराष्ट्र शासन करतंय.
म्हणजे
म्हणजे हिंदीची सक्ती जी काढली आहे.
पहिलीपासून
राजकीय विरोध होतोय, म्हणजे
त्यांच्याशी शिष्टमंडळ चर्चा केली जाणार आहे का?
नाही, ज्यावेळी चर्चा करायची त्यावेळी त्याच्यापेक्षा सगळ्यात आपुलकीची भाषा आपली हिंदी आहे, परंतु इंग्रजी आपण स्वीकारली आणि हिंदी आपण स्वीकारत नाही आहोत, तरी देखील हा निर्णय घेण्याचा विचार महाराष्ट्र शासन करतंय आणि याच्यावर अधिकृतरित्या शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे साहेब आपल्याशी बोलतील.
साहेब, महायुतीमध्ये काही तणावाचं वातावरण आहे का?
नाही, मग पाचवीपासून नाही, नाही, पहिलीपासून.
आजची चर्चा झाल्यानंतर हे पर्याय त्याच्यामध्ये पुढे आलेले आहेत, याच्यावर अधिकृत शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे साहेब बोलतील.
साहेब, अर्थसंकल्प सादर करण्यात आला, पण अजूनही मंत्र्यांच्या खात्यामध्ये निधीचे पैसे वळते झाले नाही अशी माहिती मिळते. नेमकं सत्य काय आहे?
ते अशा माहिती मिळण्यावर तुम्ही जाऊ नका. अतिशय चांगल्या पद्धतीनं निधी मिळतोय. जिल्हा स्तरावरच्या नियोजन मंडळामध्ये तर अगोदरच पैसे आलेले आहेत, नियोजन मंडळाची कामं देखील सुरू झालेली आहेत. त्याच्यामुळे बजेट झाल्यानंतर पैसे मिळत नाहीत हे अजून एक कोण जर काय आमची बदनामी करण्याचा प्रयत्न करत असेल तर ते साफ चुकीचं आहे.
ते पण समाज कल्याण मंत्रालय झालं किंवा इतर मंत्रालय, शिक्षण विभाग झालं, बऱ्याच चर्चा आहे की यांना दादांकडून निधी मिळालेला नाही.
पैसे येत असताना अजिबात असं नाही, पैसे येत असताना टप्प्याटप्प्याने येत असतात, तसे पैसे अर्थ विभागाकडनं नियोजन विभागाकडनं आमच्याकडे येत आहेत.
अतुल सावे
लाडक्या बहिणीचा मुद्दा आहे काय, कारण आता जे मुली 21 वर्ष पूर्ण झाले त्यांना फॉर्म भरता येत नाहीये, त्यासाठी राज्य सरकार काय करणार आहे का? कारण फॉर्म गेल्या वर्षी बंद केले, त्यानंतर 21 वर्ष पूर्ण झालेल्या
नाराजी नाही,
नाही, या संदर्भात मला
मुलींना तो फॉर्म भरायचे पात्र आहे.
नाराजी.
असं वाटतं की योग्य तो निर्णय शासन विचार करून घेईल.
हॅलो,
पण जे काही वेगळ्या पद्धतीनं सांगितलं जातं की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बंद केली जाईल, मुख्यमंत्री माझी लाडकी योजना त्याच्यामधनं काही कपात केली जाईल, ज्या महिला भगिनींकडनं अनावधानानं फोर व्हीलर असताना देखील गाडी म्हणजे नोंदणी केलेली आहे, बजेट त्यांचं आर्थिक बजेट हे 2.5 लाखापेक्षा जास्त असताना नोंदणी केलेली आहे, अशांचेच फॉर्म बाद केले जातील. बाकी कोट्यावधी महिला भगिनींना आहे तसा लाभ सुरू राहणार आहे.
उद्धव ठाकरे हे मुंबईतील लँड स्कॅमचे बादशाह आहेत असा आरोप एक आशिष शेलार यांनी केलेला आहे.
अशी एक ऑडिओ क्लिप आशिष शेलारांची.
काय वाटतं, तुम्ही एकत्र सत्तेत देखील होता, तुम्ही त्या पक्षात होता, लँड स्कॅम?
तर आशिषजींकडनं माहिती पहिली घ्यावी लागेल, कारण मला त्याच्याकडे माहिती नाही आहे, त्यांची माहिती नाही, ती माहिती घेतो, त्याच्यावर अभ्यास करतो आणि मग बोलतो.
एकीकडे युतीची चर्चा जोरात चालू आहे, दुसरीकडे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे दोघेही परदेशात आहेत, लंडनला गेल्यात अशा पद्धतीची माहिती मिळते.
दोघे लंडनला गेले.
नाही, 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 दोघं नाही, दोघं नाही, एक मलेशिया.
चंद्रकांत दादा, चंद्र नाही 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 सर सर चंद्रकांत दादा पाटील म्हणतायत की माझी सगळी पदं उपभोगून झाली, आता फक्त गृहमंत्री पद शिल्लक राहिले.
हा.
त्याकडे कसं पाहतात?
नाही, मला असं वाटतं की हा भाजपाच्या पक्षाचा अंतर्गत मामला आहे, तर हा प्रश्न तुम्ही चंद्रकांत दादांना विचारला तर बरं होईल परत. आणि त्यांना मंत्रिपद देणारे किंवा त्यांना खातं वाटप करणारे देवेंद्रजी आहेत, त्यांना तुम्ही विचारा. आणि या दोघांचा जो विषय आहे की राजसाहेबांचा आणि युबीटीच्या पक्षप्रमुखांचा,
तर संग्राम थोपटे यांनी आता भाजपचं
नाही बोलताय ना ते.
या संदर्भात काल देखील परवा देखील मी सांगितलं की जसं शाळेमध्ये डबा खाताना तू माझ्याशी बोललं नाही पाहिजे, यानं माझ्याशी नाही बोललं पाहिजे, तर चपाती खायला देतो, तर मी आणलेल्या घरनं काहीतरी खायला देतो, अशा अटी राजसाहेब ठाकरे मान्य करतील असं मला वाटत नाही. त्यांचा एक विचार आहे, त्यांचा स्वतंत्र पक्ष आहे आणि त्यांना झुकवून कोण जर युती करण्याचा प्रयत्न करत असतील आणि ते झुकतील असं मला वाटत नाही.
असं म्हणतायत की जर कुणाला युतीतून बाहेर पडायचं तर त्यांनी बाहेर पडावं. ज्या पद्धतीने बाबुराव कदम यांनी कुठेतरी एक नाराजी व्यक्त केली होती.
अतुल सावे साहेब ज्यावेळी मंत्रालय, अतुल सावेंचं म्हणणं जे काय आहे ते काही तिथल्या वैयक्तिक परिस्थितीवर अवलंबून होतं. त्यांनी संपूर्ण महाराष्ट्राच्या महायुतीवर ते काही बोललेले नाही आणि मला असं वाटतं की मला जसं महायुतीवर बोलण्याचा अधिकार नाही तसा अतुल सावेंना देखील महायुतीवर बोलण्याचा अधिकार हा भाजपनं दिलेला नाही.
Sanjay Raut, sir, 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 Sanjay Raut म्हणतात की रिपब्लिकन पक्षाचे पण नेते आमच्या संपर्कामध्ये, त्या विधानाकडे कसं पाहता?
जाऊ दे, मला असं वाटतं कॅबिनेटनं चांगले निर्णय घेतले आहेत. कोकणामध्ये मत्स्य व्यवसायाला शेतीचा दर्जा दिला आहे, त्याच्यावर आपण चर्चा करू. ते रोज रोज बोलणार, त्याच्यावर आम्ही परत बोलणार, तर कशाला त्यांचं त्यांना लक्षाला होऊ दे.
पहला सवाल ये है
हायब्रिड मेट्रो सुरू होणार होती 2019 मध्ये फडणवीसांनी निर्णय घेतला होता, मात्र 23 पर्यंत त्याचं काम पूर्ण होणार होतं, मात्र अजून देखील त्याचं
पण आज जे कॅबिनेटमध्ये निर्णय घेतले त्याच्यामध्ये हा निर्णय नव्हता. तो निर्णय झाल्यानंतर मी तुम्हाला नक्की सांगेन.
सर, महाराष्ट्र में पानी की समस्या सबसे बड़ी है, क्या कैबिनेट में उस पर कोई चर्चा होगी या कोई निर्णय होगा?
पानी का जो प्रॉब्लम क्रिएट आगे जाके होने वाला है उसके लिए पूरे जो डैम है उसका रिव्यू लेने का आदेश माननीय मुख्यमंत्री महोदय ने दिया है और वो रिव्यू अगले 8 दिन में होगा और अगले कैबिनेट में प्रेजेंटेशन होगा.
लेकिन जो समस्या है महिलाओं को जिस तरीके से कुएं में नीचे उतर के पानी निकालना पड़ रहा है, टैंकर कई जगहों पे नहीं पहुंच पा रहे हैं,
नहीं, वो फेक रील थी. हमारे पानी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटिल साहब ने वो उसका क्लेरिफिकेशन दिया है. वो फेक रील था और जिसने वो बनाया उसके ऊपर गुना भी एफआईआर भी रजिस्टर किया गया है.
लेकिन ये अगर फेक रिले, लेकिन कई जगहों पे स्थिति है, महिलाओं को उतरना पड़ता है, पानी नहीं है कुएं में, वो तो फेक नहीं है।
नहीं, क्या आपने जो बोला कि जो कुएं का प्रेजेंटेशन दिखाया गया वो फेक था और वो फेक रील बनाया गया था, उसके बारे में खुद गुलाबराव पाटिल साहब ने क्लेरिफिकेशन दिया है और जिसने ये बनाया उसके ऊपर एफआईआर दर्ज है.
दूसरा सवाल ये है कि मराठी भाषा को खासकर जिस तरीके से मनसे हो या उद्धव ठाकरे को कहना है कि मराठी ही महाराष्ट्र में बोली जाएगी और उसका स्वीकार होगा, हिंदी नहीं होगी। क्या हिंदी अनिवार्य नहीं है?
स्टेट गवर्नमेंट ने जो पॉलिसी बनाई है उसमें हमने मातृभाषा करके मराठी को अनिवार्य किया है, अंग्रेजी भी उसमें शामिल है, हिंदी का भी समावेश उसमें होने वाला था, लेकिन ये सब्जेक्ट मैंने ही कैबिनेट में निकाला था.
शब्द का इस्तेमाल आप करेंगे?
उसमें मुख्यमंत्री महोदय ने क्लेरिफिकेशन दिया है कि जिस क्लासरूम में, जिस क्लास में 20 से ज़्यादा कोई अगर हिंदी की मांग करता है तो उसको टीचर दिया जाएगा, लेकिन हिंदी उसमें सख्ती की गई है, अनिवार्य की गई है, ऐसी बात नहीं है। और जिनके साथ आगे जाके बात करना है उसके साथ भी हम बात करेंगे, ऐसा फैसला कैबिनेट ने लिया है।
कितनी भाषाओं को आप नोटिफाई कर रहे हैं जिसको आप शिक्षक दे पाएंगे ऑनलाइन जरिए?
नहीं, वो अधिकार, ये अधिकार जो है वो मेरे सहकारी दादा भुसे साहब का है, वो शालेय शिक्षण मंत्री है, वो क्लेरिफिकेशन देंगे।
एक मराठीत
तमिल हो, तेलुगु हो, ये जो भाषाएं हैं क्या उसका?
इसका सब क्लेरिफिकेशन शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे साहब देंगे।
मराठीत देखील पाणी टंचाई संदर्भातला जो व्हिडिओ आला आहे काय?
पाणी पुरवठ्यासंदर्भातला जो व्हिडिओ आलेला होता त्याची माहिती पाणी पुरवठा मंत्र्यांनी अशी दिली की तो फेक होता. त्याने जो बनवलेलं रील होतं, जे खोटं बनवलेलं होतं, त्या माणसावर देखील गुन्हा रजिस्टर केलेला आहे.
म्हणजे अशी पाणी टंचाई नाही असं म्हणायचं का? ते राजकीय.
पाणी टंचाई नाही असं मी कुठेही मराठी भाषेमध्ये बोललेलो नाही. मी असं सांगितलं की धरणाचा रिव्ह्यू घेण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत. ज्या ठिकाणी पाणी टंचाई आहे त्या ठिकाणी मार्ग काढण्याचे निर्देश दिलेले आहेत. मी फक्त रीलच्या बाबतीमध्ये सांगितलं आणि रीलच्या बाबतीत सांगत असताना रील खोटा आहे पण पाणी टंचाई नाहीच आहे असं मी कुठेही बोललेलो नाही.